वय अवघं तेरा वर्ष, नाव समर्थ ईश्वर जाधव. नावातच ईश्वर असला तरी ईश्वराच्या कृपेने मात्र या बालकाकडे सपशेल पाठ फिरवलेली आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. घरात संधिवात आणि मधुमेहाने पीडित वडील, त्यात आजार बळावल्याने कोणतेही कामधंदा करू शकत नाहीत. बालपणापासून मूकबधीर असल्याने आई अनिता त्यांच्या हातात देखील काम मिळणे अशक्य. सोबत तोल जाऊन पडल्याने कमरेची शस्त्रक्रिया झाल्याने घरातच असलेली म्हातारी आजी पुष्पाबाई आणि सातवीत शिकणारा लहान भाऊ स्वामी. ज्या वयात सर्वसामान्यांची बालकं खेळतात, बागडतात, पाहिजे ते करतात, हट्ट करून आईबाबांकडून हवं ते मागून घेतात, त्याच वयात हे लेकरू मात्र सायकलद्वारे दररोज पंधरा ते सोळा किलोमीटर गल्लोगल्ली फिरून मटकी आणि इतर उसळी विकून मिळणाऱ्या तुटपंजा मिळकतीवर नावाप्रमाणेच म्हणजे समर्थपणे अख्ख्या कुटुंबाचे ओझे आपल्या चिमुकल्या खांद्यावर घेऊन जगण्याची लढाई लढत आहे. शिवाय घरात सर्वांनाच जगवत आहे. पाथर्डी गावातील मनपा शाळा क्रमांक सत्याऐंशीमध्ये छोट्या भावासह स्वतः देखील शिक्षण घेत आहे. एखाद्या चित्रपटातील कथा शोभावी असं वास्तव घेऊन हा बालक दररोज पाथर्डी फाटा भागातील नरहरीनगर येथील घरातून निघून सायकलीवर पायपीट करून उसळ विकतो. त्यातून मिळणारे सरासरी दीडशे रुपये आणि दर महिन्याला आई वडिलांना मिळणारी अपंग आणि आजीला मिळणाऱ्या विधवा पेन्शनचे मिळणारे असे तीन हजार असे मिळून सात हजार रुपये होतात आणि त्यातच संपूर्ण घर तो चालवतो. मूळचे धुळे येथील शेलारवाडीचे हे कुटुंब गेल्या अनेक वर्षापासून नाशिकमध्ये आहे. तब्येत चांगली असताना Shri Ishwar Jadhav city centre mall येथे कामाला होते. एकत्रित असतानाचे स्वतःचे घर देखील आहे. मात्र पुढे मधुमेहाने सुरुवात झाली आणि त्यात संधिवात झाला आणि काम थांबले. मग शाळेत जाणाऱ्या समर्थने पर्याय सुचवला आणि घरात मटकी, हरभरा, वाटाणे या उसळी आणण्याचे दोन दिवस भिजत घालायचे आणि मोड आल्यानंतर सायकलीवर पाटी ठेवून त्या त्या विकायच्या. सकाळी अकरा वाजेपर्यंत गल्लोगल्लीत फिरून उसळ विकून आल्यानंतर तीच उसळ मीठ मिरची लावून खायची आणि लहान भावाला स्वामीला घेऊन पायी दोन किलोमीटर पाथर्डी गावात शाळेत जायचे. पूर्वी शाळेतून एखाद्या विद्यार्थ्याची सायकल चोरीला गेल्याने आपली सायकल चोरीला जाईल या भीतीने दोघे भाऊ पायी शाळेत जातात. सायकल चोरीला गेली तर आहे ते उत्पन्नाचा साधन देखील थांबेल अशी भीती त्यांना आहे. शाळेत मिळणारा पोषण आहार हेच त्यांचे मग दुपारचे जेवण. सायंकाळी पाचला शाळा सुटल्यानंतर घरी आले की सहा वाजता परत सायकलीवर समर्थ उसळ विकण्यासाठी निघतो. रात्री साडे अकरा वाजेपर्यंत शाळेचा अभ्यास करायचा आणि झोपी जायचे. यात एकही दिवस खंड पडत नाही. सणवार आले की मग ही उसळ विकली जात नाही. दररोज एवढी सायकल चालवल्याने पायांना कधीकधी सूज येते. मग रात्री आई किंवा आजी तेलाने पायांना मालिश करून देतात. अडचणी भरपूर आहेत, मात्र भावासह स्वतःही शिकून मोठे व्हायचे आहे, ही त्याची जिद्द आहे.
आजी सांगते, बाळा दिवस थांबून नाही राहत, दिवस पालटतात. कष्ट करायचे, चांगला माणूस व्हायचं आणि खूप शिकायचं. त्यामुळे स्वतःसह लहान भावालाही शिकवायचे आहे. त्याला शिकून आणि मेहनत घेऊन लहान भावाला सैन्यामध्ये तर मला पोलीस अधिकारी व्हायचं असं त्याचं स्वप्न आहे.